Shravan महिना आता नुकतंच सुरू झालं आणि भाताची पिका बघा कशी चांगली जोमान वाढलेली आहेत. आमच्याकडचे शेतकरी अजून शेती करतात. या बघा कसा हो कोपऱ्यान कोपरं भरलेलं बघा शेवटापर्यंत. या साईडीक बघा, हैसर पुढे बघा कशी हिरवळा बघा सगळीकडे. या बघितला हैसून पण दाखवते. आता या साईडीक जाऊया. या साईडीक बघा, हाय पण बघा शेवटपर्यंत सगळ्यांनी शेती आता आमच्याकडे अजूनही शेतकरी करतात. आता भात आता नुकताच वाढाक लागला. बघा कसा हैसून लांबपर्यंत जे नजर जातात थंयपर्यंत सगळी शेतीचा. लोक अजून शेती करतात. आता या भाताचं पीक घेतले नाही लोकांनी. हे बघा कसा सगळा हिरवळ हिरवळ दिसता. असं बघू पण मन समाधान वाटतं असं आहे. आता मी कुडाळ तालुक्यात आहे, आमच्या गावात आवळे गावात. शेतीचे दृश्य आहे. शेतकऱ्यांनी बऱ्याच कष्टानं पिकवलेलं या पिका. हे भात शेतीबरोबर बाकीची पिका लोकं घेतात, नारळ बिरळ. ते नारळी पण लोकांचे दिसतात. असं मस्त एकदम.